मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर आज पंधरावा दिवस बाळूमामा विजय ग्रंथाचे पारायण चालू करून टोटल चौदा दिवस झाले मित्रांनो. तर आज आपण पंधरावा अध्याय बघणार आहोत. पंधरावा दिवस आहे आज, तर पंधरावा अध्याय आपण पाहूया. चला. चांगभलं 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 चांगभलं, श्री सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. चला पाहूया पंधरावा अध्याय. कर्नाटक प्रांती तुळसागिरी माळतयाचा साठ एकरी, मामांची चरती बकरी असंख्यात. हा व्यंकप्पा तुळसागिरी मताने मोठा उदार, प्रेम मामावरी फार परोपकारी. जो मने झाला मोठा शरीर न भोताटा, तया बाळूमामांचा उंबरठा मोकसा असे. ऐसे म्हणे जे का थोर, मामांसी आवडती फार संगत, तयासी दूरवर आवडे मामा. व्यंकप्पा मामासी आवडे, तया म्हणती वाडे कोडे, आता भेटे आपुली घडे वैकुंठासी. मी जे का हे बोले ते खंबाने असे ऐकले, तो साक्षी म्हणता मामा डोले ऐक्य व्हावे. जगती जड आणि जीव ईश्वर मांडीला डाव, परी दोन्ही ठाई ठाई तयाची असे. जो स्वयंश्री दगडी तोची जी तोची जीव झाला आवडी, परी जीवो प्रपंचा कबाडी भेद पाहे. हे तत्व मामा जाणतो तत्वाने संधाने डलती, म्हणून साक्ष काढती खंबाची ती. जरी बाळूमामा गेले तरी, जरी बाळूमामा गेले तरी सेवे लागी ते उरिले, तरी सेवे लागी ते उरिले, म्हणून व्यंकप्पा आजही डोले आठव्या त्यांच्या. श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं, सगळ्यांचं भलं कर देवा, हीच माझी प्रार्थना आहे. गड हिंगलजी भडगाव तेथे मोठा शिष्य समुदाय, नाना जना अनुभवा बाळूमामांचे. जे का येतो सज्जन त्याची किरीजी समाधान, दर्जना नसे मान संगतीचा. वीराप्पा बंधू थोरले तपविवाहा लोटले, परी घर नाही भरले संततीने. ते पुसती अरे बाळू कैसी ऐसे माझी वेळू, मामा म्हणती काही चाळू खात्यांची तुझ्या. ऐसे मास दोन जाती मामा अकस्मत सांगतो तुझे, पान माझ्या हाती आले असे. ऐसे ऐकुनी वचन, ऐसे ऐकुनी वचन, दुजे विवाही होते मन. हे काढले विश्वासून मामांच्या वारी, तेथून वर्षाना सारे तो पुत्र घरी अवतारे. वीराप्पा मामाचे आथारे भेटण्या येई.
पेढे साहित्य पेढे साहित्य पूजा, ते मामा स्वीकारती बोजा, परी संगती घरी जा आत्ताची तू. ते वीराप्पा न माने, सांगती राही न म्हणे, परी तया ते बोलविणे बळेची केले. वीराप्पा फिरे माघारी, हिरमुसे हिरमुसे खवळे अंतरी, परी सेवेची येता घरी गांजिले या दुःख. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आदमापूर या गावामध्ये सगळ्यांनी यावे, सगळ्यांनी बाळूमामाचं दर्शन घ्यावे, हीच ईश्वर चरणी प्रार्थना. संत बाळूमामा. मित्रांनो, संत नसते तर देवांची ओळख आपल्याला पटली नसती. त्यामुळे संतांच्या सर्व पारायणे आपण सगळ्यांनी वाचावे, तरच तुम्हाला देव कळेल. वीराप्पाचे सासरे गेले होते घरी, वीराप्पाचे सासरे गेले होते देवा घरी, भग बाळू मामा ते स्मरे, मने धन्य पंधरावा मने धन्य पंधरावा अध्याय पूर्ण, जेणे अविद्या होय चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये माझी लिंक आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून माझे सर्व चॅनल पाहावे. बाळूमामाचं दर्शन पण तुम्हाला भेटेल. ठीक आहे, तर चॅनल आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये फक्त बाळूमामांचाच जल्लोष झाला पाहिजे. आणि आदमापूर हे गाव कोणी कोणी बघितलं आहे हे सगळं मला सांगावे कमेंट करून. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं.